आपण झाडाला आहे ना आता फ्रूट बॅगिंग करतोय. म्हणजे तैवान पिंक पेरू आहे, तैवानची पिंक असलेली जात आहे ही पेरूची, आणि आपण याला फ्रूट बॅगिंग करतोय आता. हे अशी मी सगळी फ्रूट बॅगिंग करून ठेवली आहे. त्याच्यामुळे पेरूचं आपण ज्या खारुताईमुळे माझं पेरूचं भरपूर नुकसान होतं दरवर्षी. हे बघा खाली खाल्लेलं आहे, हे पेरू सगळे खाल्लेले आहेत खारुताईने. आता हे खारुताईने कुठे कुठे दात हे बघा हे खाऊन सोडलेले आहेत. त्यासाठी आपल्याला पेरूला बॅगिंग करणं गरजेचं आहे. तर जसा हा पेरू आहे हा डांगलेला आहे, हा याला गरज आहे बॅगिंगची. आपण ह्या सगळ्या पेरूंना बॅगिंग करू, जेणेकरून आपण आता मी तुम्हाला एक पेरू दाखवतो. जवळपास एक दहा मी सोळा तारखेला बॅगिंग केलंय. या इकडे पेरू बघा, मी आता जवळपास बॅगिंग केलं आहे याला हा सोळा तारखेच्या आसपास. आणि हा तैवान पिंक पेरू आता असा या साईजला आलाय, याच्यापेक्षा अजून तो मोठा होतो. आता ही पेरू आम्हाला खायला मिळतील. याला बॅगिंग केलं नसतं तर कदाचित हाही पेरू हाती लागला नसता. मी खारुताईसाठी पण ठेवलंय. आमच्याकडे वेगळे वेगळे पक्षी येतात, खारुताई असते सतत खायला, त्यांच्याही खाण्यासाठी सोडलंय. पोरांना पण आपण आपल्या घरच्या शिकवायचं की बॅगिंग काय असतं, बॅगिंगमुळे काय फरक पडतो फ्रूटमध्ये. आता हा फ्रूट बघा, क्लीन फ्रूट आहे. आता हा होतोय तयार, याला पण बॅगिंग करून टाकू जेणेकरून हा टिकेल आणि मग एका मोठ्या साईजमध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे ग्रामच्या वर याचा साईज येतो. तैवान पिंक पेरू ही जात आहे. हा बॅगिंग झाली की आता हा पक्ष्यांपासून आणि खारुताईपासून हा वाचला जाईल, जेणेकरून आपली ही बॅग बघा, ही मी अमेझॉन वरून ऑर्डर केली आहे. बॅग ही जवळपास तीनशे रुपयाला काहीतरी मला शंभर पीस मिळाले. याच्यात हा याच्यातून आतमध्ये एअर जाण्यासाठी पण जागा ठेवली आहे बरोबर, आणि जेणेकरून पक्षी किंवा खारुताई हे फ्रूट डॅमेज करणार नाहीत. हा ही पण याला पण विशू एक बॅग अजून दे, याला पण बॅगिंग करून टाकूया. क्लीन आहे, याला पण बॅगिंग आपण करून टाकली आहे. भरपूर अशी बॅगिंग आपण झाली आहे आपली. बाहेरून तुम्हाला तृप्ती शूट करते, त्याच्यामुळे तृप्ती तुम्हाला दाखवेल बाहेरून की किती बॅगिंग आपण केली आहे. आपल्या इथे साईज एक असा तुम्हाला दाखवतो परत मी एकदा, एक तुम्हाला दाखवलंय मी साईज भरपूर बॅगिंगचा काय फरक पडतो फ्रूटमध्ये, हा बघा, हा जवळपास शंभर सव्वाशे ग्रामचा आता आहे पेरू. ही बॅगिंगमुळे हा फरक पडला, कारण तो पेरू या साईज पर्यंत टिकला गेला आहे. आपल्याला ही पेरू टिकवायची आहेत. ही ही अजून काही आहेत. ही आपण जवळपास दहा बारा दिवसाच्या अगोदरच, दहा दिवसा अगोदरच आपण केलं होतं बॅगिंग, याची बॅगिंग केली आहे. त्याच्यामुळे सुपर गोल्ड आहे, सीताफळाची सुपर गोल्ड जात आहे ही. आता जवळपास हे मी दोन वर्ष, दोन अडीच वर्ष झाली आहे झाडाला, आणि याला या वर्षी पहिल्यांदा एक मोठं फळ आम्हाला जवळपास तीनशे ते साडेतीनशे ग्रामचं फळ आम्हाला मिळालं. एकच फळ होतं, ते <laughs> माझ्या मुलांनी खाल्लं, माझ्या मुलांना ते खाऊ घातलं मी, ते एकच फळ आलेलं. आता पुढच्या वर्षी अजून काय कसरत करता येईल या झाडामागे आपण बघूया, जेणेकरून आपल्याला जास्त फळ मिळेल या झाडाचं. त्याला पण मी बॅगिंग केली होती, बॅगिंग शिवाय तो पण उरला नसता तो फळ, कारण खारुताई माझ्या इकडे भरपूर आहेत, ते दिवसभर खात असतात. ही मो-, हे दोन झाडे मोसंबीची आहेत आपल्याकडे. यावर्षी भरपूर मोसंबी आली आमच्याकडे आणि मोसंबी खूप आम्ही आजूबाजूवाल्यांना पण खाऊ घातली आणि माझ्या मुलांना पण भरपूर मोसंबीचा, अं, आनंद घेतलाय. मोसंबीचा साईज बघा आपल्याकडे, तुम्हाला दाखवतो. मोसंबीचा साईज आपल्याकडे भरपूर मोठा साईज आलाय मोसंबीचा. हा मोसंबीचा साईज आहे. अजून तुम्हाला याच्यापेक्षाही मोठी मोसंबी आपल्याकडे अजून साईज वाढलेला आहे, तो पण दाखवतो मी तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न करतो. तृप्तीला कॅमेरा आतमध्ये घेता येईल का आता माहित नाही. हे बघा, हा साईज आहे जवळपास एकच मोसंबी ती हातात मावेनाशी झाली आहे. हा एवढा मोठा साईज आहे मोसंबीचा, भरपूर आणि भरपूर अशी मोसंबी आली होती यावर्षी. हे गावरानी पेरू आहे, या गावरानी पेरू भरपूर आलाय. ही एक खारुताई मजा करते याच्यावर. चिकू आहे माझ्याकडे, चिकू यावर्षी भरपूर येईल. मागच्या वर्षी जवळपास पन्नास ते साठ किलो चिकू आम्ही खाल्लेत सगळ्यांना देऊन. वर्षी मोसंबी आहेच इकडे. मोसंबी बघूया, मोसंबीचा साईज हा, ही मोसंबी आपल्याकडे झालेली मोसंबी.
ह्या मोसंबी आल्या आहेत आपल्याकडे. आता हे मोसंबीचा शेवटचा महिना आहे हा, त्यानंतर मोसंबी संपून जाईल पाण्यातली. संत्र पण आहेत आपल्याकडे, संत्री पण आलीत. ही झाडं नवीन आहेत संत्री, यावर्षी जास्त फळ घेता आलं नाही आपल्याला. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं की फुलारा फुलोरा चांगला फुटला की संत्री चांगली. तर हे अजून एक झाड आहे आपल्याकडे संत्र्याचं, याला पण जास्त नक्की याला संत्री आपल्याला बघायला मिळतील. ठीक आहे.